कोयना धरणाच्या पायथा वीजगृहातून पाण्याचा विसर्ग सुरू. धरणात चौसष्ट पॉईंट पंचावन्न टी एम सी पाणीसाठा, तर महाबळेश्वर तालुक्यात जनजीवन ठप्प. जिल्ह्यातील प्रमुख धरणाच्या पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडील महाबळेश्वर, वाई, जावली, सातारा, कराड, पाटण तालुक्यात पावसाचा जोर कायम असून विशेषतः धरण पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस कोसळत आहे. याचबरोबर महाबळेश्वर तापोळा रस्त्यावर दरड कोसळली असून युद्ध पातळीवर दरड बाजूला करण्याचे काम सुरू आहे. दरड रस्त्यावर आल्याने महाबळेश्वर व तापोळा या दोन्ही बाजूकडे जाणारी वाहतूक ठप्प झाली आहे. तसेच मुसळधार पावसामुळे महाबळेश्वर तालुक्यातील जनजीवन ठप्प झाले आहे. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात दमदार पाऊस पडत असल्याने धरणामध्ये सत्तेचाळीस हजार सहाशे त्र्याण्णव क्युसेक पाण्याची आवक होत आहे. धरणामध्ये चौसष्ट पॉईंट पंचावन्न टी एम सी इतका पाणीसाठा झाला असून धरणाच्या पायथा वीजगृहातून एक हजार पन्नास क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. गेल्या चोवीस तासात कोयना येथे एकशे त्रेसष्ट मिलीमीटर, नवजा येथे एकशे पंचेचाळीस मिलीमीटर तर महाबळेश्वर येथे एकशे चाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. याचबरोबर जिल्ह्यातील धरणाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत असून सद्यस्थितीत धोम धरण अडतीस पॉईंट ब्याण्णव टक्के, धोम बलकवडी त्रेचाळीस पॉईंट त्रेचाळीस टक्के, कणेर चोपन्न पॉईंट त्रेचाळीस टक्के, उरमोडी छत्तीस पॉईंट सहा टक्के, तारळी पंचावन्न पॉईंट ब्याऐंशी टक्के, केरळवाडी चौसष्ट पॉईंट अडुसष्ट टक्के, नेर सोळा पॉईंट त्र्याऐंशी टक्के, आंधळी एकोणीस पॉईंट आठ टक्के, नागेवाडी अठ्ठावीस पॉईंट सत्तावन्न टक्के, मोर सत्तर पॉईंट सत्याहत्तर टक्के, उत्तरमांड सदुसष्ट पॉईंट चौऱ्याण्णव टक्के, महू ऐंशी पॉईंट त्र्याहत्तर टक्के, हातेघर अठ्ठेचाळीस टक्के, वांग मराठवाडी सत्याहत्तर पॉईंट चौऱ्याण्णव टक्के इतका धरणात पाणीसाठा झाला आहे. मुक्तागिरी न्यूजसाठी विद्या मासुनेकर, पाटण.